गडहिंग्लजच्या चहाप्रेमींसाठी खास कोल्हापूरच्या नामांकित कंपनीचा गोड प्रेमाचा चहा आता उपलब्ध आहे गडहिंग्लज एस टी स्टँड समोर. एक वेळ अवश्य भेट द्या. गोड प्रेमाचा चहा.
गडहिंग्लजचे युवा नेतृत्व अमोल कोरवी यांनी दिवाळीनिमित्त आज गडहिंग्लज येथे लहान मुलांसाठी किल्ला स्पर्धांचे आयोजन केले. या किल्ला स्पर्धांना लहान मुलांबरोबरच त्यांच्या पालकांचाही उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला.
आम्ही आझाद तरुण मंडळाचे, आम्ही रायगड किल्ला बांधला होता. आम्हाला आज प्रथम क्रमांक भेटलेला आहे आणि आम्ही खूप स- आनंदित आहे प्रथम क्रमांक आल्यामुळं. अमोलदादांनी स्पर्धा ठेवल्यामुळं त्यांच्यामुळं आम्हाला प्रोत्साहन मिळलं. छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी!
आम्ही नेटवरनं माहिती काढली किल्ल्याबद्दल आणि आम्हाला नवीन काहीतरी शिकण्यास संधी मिळाली. मी अमोलदादाचं खूप खूप धन्यवाद मानतो.
हुतात्मा रोड गजराज मंडळाची आम्ही पन्हाळा किल्ला केलेला होता. आम्हासनी पर आल्यास हे स्पर्धा ठेवल्यास आभार वाटत आहे.
न्यू काजूबाग बाल मंडळ. आमच्या किल्ल्याचे नाव आहे रोहिडा की विचित्रगड म्हणून ओळखला जाणारा हा रोहिडा किल्ला. रोहिडा किल्ल्याची समुद्र सपाटीपासून उंची आहे एक हजार नव्वद मीटर. रोहिडा किल्ल्यावर अनमोल अशी बाजीप्रभू आणि छत्रपती शिवाजी महाराजांची पहिली भेट झाली होती. आमच्या किल्ल्यावर पा सोन्याचा गणा, पाटणे बुरुज, वाघजाई बुरुज, सर्जा बुरुज असे बघण्याचा ह्या किल्ल्याला बघण्यासाठी जास्त पण वेळ लागत नाही. हा किल्ला आम्ही चार दिवसात बनवलेला आहे. अमोल कोरवी यांचे धन्यवाद.
इतिहासाच्या पानावर, जनतेच्या मनावर, मातीच्या कणांवर आणि विश्वासाच्या प्रमाणावर राज्य करणारा तुमचा, आमचा, आपला सर्वांचा राजा, लाडका राजा, राजा शिवछत्रपती. अशा या शिवछत्रपतीच्या पवित्र भूमीत आपण सर्वजण जन्मलेलो असून आपण सर्वजण गडहिंग्लज वासीय सुंदर अशा कार्यक्रमासाठी या ठिकाणी एकत्रित जमलेलो आहोत. खरं तर भव्य किल्ला स्पर्धेचं आयोजन करून अमोल कोरवी सर आणि त्यांच्या संयोजकांनी शिवाजी महाराजांची संस्कृती, एक वेगळा वारसा जपण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि आजची जी नवीन पिढी आहे तेच आपले भारताचे भविष्य आहेत, उज्ज्वल नागरिक आहेत आणि त्यांच्या मनामध्ये शिवरायांचे विचार, शिवरायांचा आदर्श निर्माण करण्याचा या किल्ल्यांच्या माध्यमातून, या स्पर्धांच्या माध्यमातून प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे मी अमोल कोरवी सर आणि त्यांच्या संयोजकांचे मनापासून आभार.
मुरुड जंजिरा किल्ला हा
रायगड जिल्ह्यामध्ये आहे. हा किल्ला अरबी समुद्रात आहे. हा किल्ला पंधराशे सदुसष्ट ला बांधला गेला. मलिक अंबरने हा किल्ला बांधला. हा किल्ला आजपर्यंत कोणच जिंकू शकले नाही. शिवाजी महाराज व संभाजी महाराजांनी प्रयत्न केले, पण त्यांना यश आले नाही. हा किल्ल्याला एकूण अठरा बुरुज आहेत, दोन तळे व एक विहीर आहे. हा किल्ल्याला राजवाडा आहे. किल्ल्या अरबी समुद्रातला एकमेव असा किल्ला आहे. हा किल्ला तीन पाण्यातल्या किल्ल्यांमधला एक आहे असा हा किल्ला आहे.
मी आणि माझे सहकारी किल्ला परीक्षणाचं काम केलेलं आहे. मुलं ही मोबाईलमध्येच गुंतलेली असतात, त्यापासून ती अलिप्त व्हावीत म्हणून अमोल कोरवी साहेबांनी हा एक वेगळा उपक्रम इथं केलेला आहे. बऱ्याच ठिकाणी सगळे जे किल्ले होते अतिशय उत्कृष्ट मुलांनी तयार केले.
जय शिवराय. दिवाळीनिमित्त आपण जी स्पर्धा आयोजित केलो होतो त्याला भरपूर मुलांनी प्रतिसाद दिला आणि आमचा उद्देश एकच होता की प्रत्येक घराघरात शिवरायांचा इतिहास कळू दे, प्रत्येकाने किल्ला बांधावा, शिवरायांना एक मनात आपलं स्थान द्यावं आणि घरोघरी गडहिंग्लजभर किल्ल्याचं महत्त्व कळू दे, शिवरायांचं महत्त्व कळू दे म्हणून आपण ही स्पर्धा ठेवली होती. मुलांनी या किल्ला बांधण्यासाठी नेटवर जाऊन ते सर्च केलं, किल्ले कसे बांधले, महाराजांनी काय केलं, त्यावेळी हे सगळं सर्च करून म्हणजे मोबाईलचा दुरुपयोग न करता चांगला उपयोग करून त्यांनी किल्ले बांधले. त्याबद्दल मी या मुलांचे पण आभार मानतो व स्पर्धेसाठी मला सहकार्य केलेल्या सर्व शिक्षकांचे, मंडळाच्या कार्यकर्त्यांचे मी मनपूर्वक आभार मानतो.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.
छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी.